अरे खालचं शीट कुठं असतं? खालचं तिथं शीट नसतंच. काय माणूस हे करते. माझा आयडीला काय होणार नाही, पण ते रिपोर्ट काय पडला, तू टीममेट बरोबर नीट नाही खेळत मग रिपोर्ट टाकला तू. मग अरे फ्लाइंग कार. तुला सारं सोपं सांगतो, शिल्डचं वर नाही का टिंब असतो इमोट बिमोट सारखं, शिल्डचं छोटं इमोट करतो असलं पॉइंट येतं. शिल्ड आलं. बघ का मारलं रे दोघांना. आता जाऊ इथं येतं बघ, थांब. स्पेक्टर करायचं त्याला, स्पेक्टर कर, रिपोर्ट कर. जॅट आणि दुसरं दुसरं पण टाक, दोघांना टाक रे. गेलं ते ऑलरेडी केलेलं आहे तू. रिपोर्ट केलं का तू? त्या आईला चिटरस आली. Hacker नाही, Hacker नाही, गाडी चालवतोय, त्याला चान्स देतोय मार म्हणून. Hacker मागून चालवतोय, Hacker मारून दे, नुसतं घोडा चालवतोय Hacker. Hacker घोडा चालवतोय, त्याला त्याला किल करून देतोय. चला चला ये बाहेर ये.